नाराजी आहे पक्षावरती माझी नाराजी नाही आहे पहिली गोष्ट एक की पक्षावरती माझी नाराजी नाही आहे पक्षातले काही नेते काही म्हणजे स्पेसिफिक नेते आणि त्यांच्या ऐकणारे काही कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या बाबतीत माझी नाराजी आहे काल जे निरीक्षक आले होते भागवत जी कराड त्या प्रक्रिया ही पारदर्शकपणे झाली नाही आणि त्या प्रक्रियेमध्ये संबंधित आमच्या म्हणजे अमोल वगळता अमोल आरोडकर असून श्याम देशपांडे असन यांचं नाव घ्यायचं नाही असे कार्यकर्त्यांना फोन केले गेले कार्यकर्त्यांवरती दबाव टाकला गेला तर यांनी निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता दुखवलेला आहे की बाबा तुम्ही आम्हाला मान सन्मान पण देत नाही आम्हाला बहिष्कृतची वागणूक आपण इच्छुक झाल्यामुळं आम्हाला मिळत आहे दहा वर्ष मी पक्षासाठी काम केलं जर अशा गोष्टी होत असल आणि पक्षश्रेष्ठींनी मला असं वाटतंय की या विषयामध्ये दखल द्यावी ही पुण्याची संस्कृती भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही कारण आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे ज्याला उमेदवारी द्यायची त्याला पक्ष उमेदवारी जेव्हा देईल पण हा जो मधला प्रवास आहे याच्यामध्ये इच्छुक कार्यकर्त्याला दुखावणं इच्छुक कार्यकर्त्याला बहिष्त करणं हे खऱ्या अर्थाने ही स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी गोष्ट आहे कोण करते, करते आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या चुकीची गोष्ट होत आहे त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून ही गोष्ट होत आहे गेले दोन महिने मी में इच्छुक झाल्यापासून माझ्या कार्यक्रमाला का कोणी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जायचं नाही असं स्पेसिफिक प्रत्येकाला प्रेशर करून सांगितलं जातं आहे ते मी दोन महिने ठीक आहे मला याच्यामध्ये काही राग येण्याचं गोष्ट नाही पण दुःख वाटतं वाईट वाटतं की की आज माय प भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेतो आहे समोर हजारो नागरिक येतात भारतीय जनता पक्षाच्या सर्वच नेत्यांची नावं टाकतो पण दुर्दैव आहे की माझ्या व्यासपीठावरती कुठलाही भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी सुद्धा येत नाही ही खऱ्या अर्थाने एक वाईट वाटणारी गोष्ट आहे ने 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 थासा। थासा। का होतं हाच मला प्रश्न पडलेला आहे म्हणून तर मी इथे आलो की इच्छुक होणं म्हणून माझ्यासाठी सर्व गोष्ट मी इच्छुक आहे म्हणून मला बहिष्कृत वागणूक मिळत आहे इच्छुक आहे म्हणून हे चुकीच्या पद्धती भारतीय जनता पक्षाची जी लोकशाही आहे पक्षांतर्गत ती कुठेतरी तोडली जाते अन्याय खरंतर आई वडिलांनी अन्याय आणि स्वाभिमानी राहण्यासाठी शिकवले अन्यायच्या विरोधात लढलं पाहिजे पण मला असं वाटतं की पक्षावरती माझा अजूनही विश्वास आहे पक्षांच्या नेत्यांपर्यंत वरिष्ठ नेत्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचावी यासाठी मी या गोष्टी आज खऱ्या अर्थाने आपल्यासमोर बोलतो पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सत्तावीस तारखेला मी रावसाहेब दानवेंना बावनकुळेंना आदरणीय देवेंद्रजींना त्या ठिकाणी पत्र मेल केलेलं आहे गेल्या दोन महिन्यामध्ये जे काही पक्षाची संस्कृती आहे माझ्यावरती मी इच्छुक झाल्यापासून माझ्याकडे बघण्याचा सा सगळ्यांचा सा, त्या ठीक सगळ्यांचा सा म्हणण्यापेक्षा स्पेसिफिक आमचे नेते आणि ने त्यांच्या जवळच्यांनी एक वेगळी यंत्रणा या भागामध्ये लावली माझ्या मतदारसंघामध्ये तेव्हा अमोलकरांना बहिष्कृतच करा बहिष्कृत मला पक्षातून बहिष्कृत केल्याची मला वागणूक मिळत आहे मी पक्षातून नाही बहिष्कृत काही लोकांनी ते डाव चावलेला आहे पक्षाच्या बाबतीत माझी भूमिका तशी नाहीये पक्षावरती माझा विश्वास आहे अजूनही कारण या पक्षासाठी मी दहा वर्ष झाले अतिशय सक्रियपणे काम करत आहे मला अजूनही आशा आहे चंद्रकांत पाटील ना ते, ते नाही त्यांच्याबद्दल ना मी नाही सांगू शकत मी माझ्या बाबतीत सांगू शकतो म्हणून काय म्हणलं सगळ्या बाजूला सक्षम म्हणून का मी सक्षम आहे मी म्हणण्यापेक्षा मी मग दाखवले की बाबा एवढी जनता माझ्या पाठीशी आहे मी इच्छुक उमेदवार आहे मला इच्छुक होते ना खिलाड जर तुम्ही निवडणूक घेतली असते कदाचित हे विषय नसता आला माझ्या खांद्यावरती आटवून माझ्या कार्यक्रमात का आले असते तर कदाचित त्यांचं मोठेपण अजून ते मोठे झाले असते पण ह्या सर्व गोष्टी करून निश्चित ते मोठे नेते झालेत पण ते त्यांचं मन संकुच दे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कळले मी अमोल ओळकर फाउंडेशनच्या माध्यमातून हा मेळावा घेत आहे तसंही माझ्या कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचा कोणताही नेता येत नाही त्यामुळं केवळ वा, अमोल वाळकर फाउंडेशन माझे मित्रपरिवार माझे सर्व बंधू माझ्यावरती प्रेम करणारी जनता ही त्या असणार आहे चिन्ह नसणार बॅनर अमोल वाळकर फाउंडेशनच्या मी कारण नेते जर आले होते दे, देवेंद्र झाले तर मी चिन्ह लावल का ना माझ्या कार्यक्रमाला जर कोण पक्षाचे नेते येत नाही म्हणून पक्षावरती माझी नाराजी नाहीये पण हा कार्यक्रम वेगळा आहे आम्ही दरवर्षी घेतो अमोल वाळकर फाउंडेशनच्या नावाखाली मी काय आजचा कार्यक्रम नाही गेली दहा वर्षाची माझी परंपरा आहे आमोल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेतोय